नमस्कार विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, Ksagar पब्लिकेशनच्या Ksagar career academy YouTube चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी लेक्चर सिरीज आपण इथं स्टार्ट केली होती. जवळजवळ सात सेशन आपण इथं कंप्लीट केलेले आहेत. पेपर एक साठी पेपर एक साठी आपण इथं नमुना प्रश्नसंच आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर असे जवळजवळ पाचशे ते सहाशे वस्तुनिष्ठ प्रश्न आपण इथं युट्यूब वरती घेतलेले आहेत. बाकीचे जे प्रश्न आहेत ते तुम्ही पुस्तकामधून नक्कीच अभ्यासून घ्या. आता याच्यामध्ये बघा, तुमच्या केंद्र प्रमुख भरती परीक्षेमध्ये जो मानसशास्त्राचा भाग येतो, तर मानसशास्त्राचे कधी कधी काय होतं, क्वेश्चन आपण सॉल्व्ह करतो पण आपला डीएड बीएड झाल्यानंतर बराच गॅप पडलेला असतो, बरोबर. त्याच्यामुळं <coughs> सॉरी थिओरॉटिकल पार्ट जो आहे ना, तो थिओरॉटिकल पार्ट इथं कव्हर करणं खूप जास्त गरजेचं आहे, लक्षात घ्या. तर याच्यासाठी आता क्विक रिव्हिजन म्हणून आपण काही बेस्ट पुस्तकं इथं वापरू शकतो मानसशास्त्रासाठी केंद्रप्रमुख भरती परीक्षेला, जी पुस्तकं टीईटी आणि टेटला सुद्धा तुम्ही वापरली असतील. ठीक आहे, अशाच एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू आपण इथे घेतोय. पुस्तकं तुम्हाला ऑफिशियल वेबसाईटवरती मिळून जातील Ksagar पब्लिकेशनच्या. तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळ्या लिंक तुम्हाला मिळत आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक, त्याच्यानंतर आपल्या ऑफिशियल चॅनलची, आपल्या ऑफिशियल वेबसाईटची लिंक, पुस्तकाची Purchase Link, तर तिथून तुम्ही पुस्तकं ऑर्डर करू शकता. ठीक आहे, जर काही अडचण आली तर कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की विचारा. चला तर आपण स्टार्ट करूया आजच्या आपल्या या सेशनला. आज आपण इथं एका पुस्तकाचा बुक रिव्ह्यू घेतोय, जे पुस्तक तुम्हाला तुमच्या या परीक्षेसाठी अतिशय उपयोगी पडणार आहे. पुस्तकाचं नाव आहे बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र संक्षिप्त मुद्देसूद परीक्षाभिमुख तयारी. याच्यामध्ये तुम्हाला दोन हजार तेरा पासून एकवीस पर्यंतच्या प्रश्नपत्रिका पण दिले, जे क्वेश्चन तुम्हाला केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी उपयोगी पडतील. ठीक आहे, परीक्षेच्या पॅटर्ननुसार महत्वपूर्ण वस्तुनिष्ठ प्रश्नांचा समावेश पण इथे तुम्हाला केलेला दिसून येतो. Okay, clear. चला आता या पुस्तकामध्ये याचा भाग खूप सुंदर अशा पद्धतीने दिलेला आहे, जो तुम्हाला तुमच्या केंद्र प्रमुख भरती परीक्षेसाठी रिव्हिजनसाठी अतिशय उपयोगी पडेल. ठीक आहे, ओके. बघा याच्यामध्ये आपण बघितलं तर याच्यामध्ये तुम्हाला MAHA-TET दोन हजार तेरा पासून एकवीस पर्यंतचे क्वेश्चन पेपर पण दिलेले आहेत, जे क्वेश्चन तुम्हाला इकडे रिपीट होऊ शकतात, लक्षात घ्या. त्याच्यानंतर पहिला टॉपिक इथं आहे तुमचा बालमानसशास्त्र अध्यापनशास्त्र परीक्षाभिमुख मुद्देनिहाय आकृती आणि माइंड मॅप्स संक्षिप्त विवेचन. सध्या तरी आपल्याला क्विक रिव्हिजनसाठी हे गरजेचंच आहे. याच्यामध्ये तुम्हाला मानसशास्त्राची संकल्पना, आता डेफिनेशन वरती पाठीमागच्या सेशन मध्ये आपण केंद्रप्रमुख भरती परीक्षेला जे पूर्वी क्वेश्चन विचारलेले आहेत त्याच्यावरती पण प्रश्न बघितलेले आहेत. तर डेफिनेशन वरती खूप जास्त क्वेश्चन होते पाठीमागे जी केंद्र प्रमुख भरती परीक्षा झालेली आहे. तर इथं आपण बघितलं तर बालमानसशास्त्राच्या व्याख्या आहेत, वेगवेगळ्या जे तज्ज्ञ लोक आहेत त्यांच्या डेफिनेशन तुम्हाला विचारल्या जाऊ शकतात. मानसशास्त्राच्या पद्धती आहेत या सुद्धा तुम्हाला इथं विचारल्या जाऊ शकतात. त्याच्यानंतर तुम्हाला अध्ययन टॉपिक दिला आहे, याच्यावरती पण खूप जास्त क्वेश्चन विचारलेले आहेत. अध्ययन, तर याच्यामध्ये अध्ययनाच्या व्याख्या आहेत, अध्ययन प्रक्रियेचं स्वरूप, अध्ययनाची महत्वाची वैशिष्ट्ये, अध्ययन उपपत्तीची आवश्यकता, अध्ययन उपपत्तीचं वर्गीकरण आहे, अध्ययन उपपत्ती संकल्पनेतील महत्वपूर्ण बाबी, त्याच्यानंतर अध्ययन उपपत्तीसाठी प्रयोग केलेले प्राणी आहेत आणि थॉर्नडाईकच्या प्रयत्न प्रमाद उपपत्तीचे महत्वाचे जे नियम आहेत ना ते सगळे तुम्हाला इथं अध्ययन या टॉपिकमध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर पाठीमागच्या वर्षी जी केंद्र प्रमुख भरती परीक्षा झाली होती ना तिथं अध्ययन संक्रमणाच्या प्रकारांवरती क्वेश्चन विचारला होता. म्हणजे क्वेश्चन कसा विचारला होता की तुम्हाला कॉन्सेप्ट क्लिअर आहेत का ते पाहण्यासाठी उदाहरणं देऊन क्वेश्चन विचारला होता. तर अध्ययन संक्रमण उपपत्तीचा अर्थ, अध्ययन संक्रमणाचे प्रकार, अध्ययन संक्रमण महत्वाच्या बाबी ह्या तुम्हाला इथं दिलेल्या आहेत. Okay, clear. त्याच्यानंतर वाढ व विकास प्रक्रिया, तर याच्यामध्ये विकास अवस्थेची वैशिष्ट्य, विकासाच्या प्रक्रियेचं स्वरूप, वाढ आणि विकासावर मानसशास्त्रज्ञांचं संशोधन, त्याच्यानंतर मानवी विकासाच्या पातळीनुसार होणारा वर्तन बदल, शैशवावस्था, किशोरावस्था, कुमारावस्था, ओके. त्याच्यानंतर जीन पियाजेच्या उपपत्तीमधील बौद्धिक विकासाचे टप्पे आणि आत्मसातीकरण म्हणजे काय, ओके, आत्मसातीकरण म्हणजे काय हे तुम्हाला वाढ आणि विकास प्रक्रिया या टॉपिक मध्ये सगळं दिलेलं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला व्यक्तिमत्व आणि व्यक्तिभेद, तर हा जो टॉपिक आहे याच्यावरती पण प्रिव्हियस इयरला क्वेश्चन खूप जास्त आहेत. तर इथं तुम्हाला समतोल व्यक्तिमत्वाची लक्षणं ज्याच्यावरती क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर शालेय स्तरावर व्यक्तिमत्व विकास, व्यक्तिमत्व वर्गीकरण, व्यक्तिभेदावरील परिस्थितीचा परिणाम, त्याच्यानंतर व्यक्तिभेदावरील अनुवंशाचा परिणाम आहे, त्याच्यानंतर अंतस्रावी ग्रंथीचा व्यक्तिमत्वावरील परिणाम, मानवी विकासामध्ये अनुवंश आणि परिसर यांची भूमिका आणि व्यक्तिभेदानुसार शिक्षण, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट, जे की पाठीमागं तुमच्या पेपरमध्ये विचारलेलं आहे. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर सहावा टॉपिक येतो बुद्धिमत्ता. याच्यामध्ये बुद्धिमत्तेच्या व्याख्या, मानसशास्त्रज्ञांचे बुद्धिमत्ता क्षेत्रातील महत्वपूर्ण कार्य, भावनिक बुद्धिमत्ता, भावनिक बुद्धिमत्ता संशोधन, भावनिक बुद्धिमत्ता स्वरूप, आणि डॅनियल गोलमन यांनी मांडलेले भावनिक बुद्धिमत्तेचे जे घटक आहेत ना ते तुम्हाला इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर प्रेरणा, प्रेरणेच्या व्याख्या आणि मतं, प्रेरणेचं स्वरूप आणि वैशिष्ट्य, प्रेरणांचे प्रकार तुम्हाला इथं दिलेले आहेत. त्याच्यानंतर आहे स्मरण विस्मरण, स्मरणासंबंधी महत्वाची तथ्ये, धारणेचे स्वरूप आणि पद्धती, विस्मरण प्रक्रियेचं स्वरूप, विस्मरण प्रक्रियेची वैशिष्ट्ये. त्याच्यानंतर नववा टॉपिक आहे अवधान, अवधानाचा अर्थ आणि प्रकार, अवधानाचे स्वरूप आणि वैशिष्ट्ये. दहावा टॉपिक आहे संवेदना, संवेदना व्याख्या, संवेदनेचं उदाहरण, संवेदना स्वरूप आणि वैशिष्ट्ये आणि अवबोध. इथं अवबोधाचा अर्थ आणि स्वरूप पण तुम्हाला दिलेला दिसून येतो. ठीक आहे, ओके, क्लिअर. नेक्स्ट बघा, नेक्स्ट आहे अवबोध स्वरूप. त्याच्यानंतर अवबोध आणि प्रतिमा याच्यामधला फरक, समष्टीवाद्यांची अवबोधासंबंधीची मतं, अवबोध होण्यातील अडथळे, चित्तभ्रमाची कारणे, अवबोधाचं शैक्षणिक महत्व. Okay, clear. त्याच्यानंतर आहे संकल्पना निर्मिती, संकल्पना निर्मितीच्या टप्प्यांचा क्रम तुम्हाला इथं दिलेला आहे, संकल्पना निर्मितीच्या टप्प्यांचा क्रम. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे प्रतिमा, प्रतिमेच्या व्याख्या, प्रतिमेचे प्रकार, त्यांचे उदाहरण, प्रतिमेची वैशिष्ट्ये, मनचक्षूवर प्रतिमा कशी निर्माण होते आणि प्रतिमा बोधनाचं शैक्षणिक महत्व. तर जास्तीत जास्त क्वेश्चन ना या पॉइंट वरती आलेले आहेत बघा, प्रतिमा बोधनाचं शैक्षणिक महत्व म्हणजे जसं की मी तुम्हाला सांगितलं की मानसशास्त्रामधल्या संकल्पना कितपत तुमच्या क्लिअर आहेत हे चेक करण्यासाठी एक्झाम्पल देऊन क्वेश्चन विचारलेले आहेत. Okay, clear. त्याच्यानंतर येतो कल्पना टॉपिक. याच्यामध्ये तुम्हाला कल्पनेच्या व्याख्या, कल्पना आविष्काराची संधी देणारे उपक्रम, त्याच्यानंतर समायोजन, समायोजनाचा अर्थ आणि समायोजन स्वरूप, त्याच्यानंतर संरक्षण यंत्रणा, ताणाचे प्रकार, त्याचे उदाहरण, लेविनने मांडलेले मानसिक संघर्षाचे प्रकार आणि त्यांची उदाहरणे, मानसिक संघर्ष कमी करण्यासाठी उपाय, त्याच्यानंतर अभिरुची, अर्थ आणि स्वरूप. तर अभिरुचीवरती पाठीमागच्या वर्षी क्वेश्चन विचारलेले आहेत. त्याच्यानंतर सर्जनशीलता, सर्जनशील किंवा निर्मायक विचार प्रक्रियेचा क्रम. त्याच्यानंतर एकोणीस नंबरचा टॉपिक येतो आंतरक्रिया विश्लेषण. याच्यामध्ये फ्लँडरची आंतरक्रिया विश्लेषण प्रणाली, फ्लँडरची आंतरक्रिया विश्लेषण प्रणालीतील वर्तन प्रकारांची वर्गवारी, आंतरक्रिया विश्लेषणाचे फायदे, आंतरक्रिया विश्लेषणाच्या मर्यादा, ॲमिडॉन आणि हंटरची शाब्दिक आंतरक्रिया वर्ग प्रणाली, त्याच्यानंतर विशेष गरजा असणाऱ्या बालकांची वैशिष्ट्ये आणि विशेष शिक्षकांची वैशिष्ट्ये, हे सगळं तुम्हाला कशामध्ये अभ्यासावं लागेल, आंतरक्रिया विश्लेषणामध्ये अभ्यासावं लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर अध्ययन अकार्यक्षमता दोष, वाचन अक्षमता विद्यार्थ्यांची वैशिष्ट्ये, मतिमंद विद्यार्थ्यांची लक्षणे, मतिमंद अध्ययनार्थ्यांसाठी शिक्षकांचा दृष्टिकोन हाही भाग तुम्हाला इथं अभ्यासावा लागतो. त्याच्यानंतर आहे अध्यापन प्रक्रिया, याच्यामध्ये अध्यापन व्याख्या, अध्यापनशास्त्र, अध्यापनातील तीन उपागमाचे स्वरूप, अध्यापन तत्वे आणि वैशिष्ट्ये, अध्यापनाचे स्वरूप, परिणामकारक अध्यापनासाठी आवश्यक क्षमता आणि अध्यापनाच्या पद्धती व सूत्रे महत्वपूर्ण माहिती. हे आपल्याला कशामध्ये अभ्यासावं लागेल? अध्यापन प्रक्रियेमध्ये अभ्यासावं लागेल. ओके, त्याच्यानंतर अध्यापन उपपत्ती व्याख्या, याच्यामध्ये तुम्हाला अध्यापन उपपत्ती जे आहेत ना त्यांचं वर्गीकरण, ज्याच्यामध्ये औपचारिक अध्यापन उपपत्ती, वर्णनात्मक अध्यापन उपपत्ती, सर्वसामान्य अध्यापन उपपत्ती, तर या सगळ्या उपपत्त्यांचा अभ्यास तुम्हाला इथं करावा लागेल. ठीक आहे, ओके, क्लिअर. Then इथं तुम्हाला आहे शैक्षणिक मूल्यमापन. तर आपण जर इथं बघितलं तर उद्दिष्टांची स्पष्टीकरणे लिहिताना घ्यावयाची दक्षता, मूल्य निर्धारणाची भूमिका, सहसंबंध गुणक संख्या आणि त्याचा लावलेला अर्थ, हे सगळं आपल्याला कशामध्ये करावं लागतं? शैक्षणिक मूल्यमापनामध्ये करावं लागतं, बरोबर. त्याच्यानंतर आहे विचार प्रक्रिया, याच्यामध्ये विचार प्रक्रियेचे स्वरूप आणि विचार प्रक्रियेतील अडथळे तुम्हाला कंप्लीट करावं लागेल. ठीक आहे, बालमानसशास्त्र, अध्यापनशास्त्र अभ्यासक्रम क्रमानुसार सविस्तर विवेचन आणि महत्वपूर्ण वस्तुनिष्ठ प्रश्न तुम्हाला इथं दिलेले आहेत. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे शिक्षण अभियोग्यता संकल्पना. सिलेबस काढून बघा, सिलेबस मध्ये तुम्हाला हे सगळं दिलेलं आहे. Okay, clear. आता याच्यामध्ये संकल्पनांवरती क्वेश्चन विचारतात असं मी तुम्हाला म्हटले होते, जसं की तुम्हाला इथं क्वेश्चन विचारला जाईल अभियोग्यतेच्या अर्थावरती. ओके, चला एकच मिनिट थांबा. तर अभियोग्यतेच्या डेफिनेशन पाठीमागच्या वर्षी म्हणजे जेव्हा केंद्र प्रमुखची परीक्षा झाली होती, बरेच क्वेश्चन डेफिनेशन वरती आहेत, लक्षात घ्या, बरेच क्वेश्चन. ओके, अभियोग्यतेचा अर्थ, अभियोग्यतेसंबंधी मूलभूत गृहीतक, त्याच्यानंतर अभियोग्यता चाचणी तयार करण्याची पद्धती, शिक्षक अभियोग्यतेची संकल्पना, शिक्षक अभियोग्यतेची क्षेत्र तुम्हाला विचारली जाऊ शकतात, उत्तम शिक्षकाची गुणवैशिष्ट्ये, शिक्षकाच्या गुणवैशिष्ट्यासंबंधी संशोधने, महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न, हे सगळं तुम्हाला शिक्षक अभियोग्यता संकल्पने अंतर्गत विचारलं जातं. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर बघा शिक्षण संकल्पना अभ्यासक्रम आहेत का? अभ्यासक्रमावरती क्वेश्चन आहेत, लक्षात घ्या.
तर इथं जर आपण बघितलं तर इथं शिक्षणाची संकल्पना, अभ्यासक्रम आणि अध्यापन अभियोग्यता. तर शिक्षणाची संकल्पना, शिक्षणाचे प्रकार, द्विकेंद्री आणि त्रिकेंद्री प्रक्रिया, व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट क्वेश्चन विचारलेत. ओके, अभ्यासक्रम रचनेच्या पद्धती याच्यावरतीही क्वेश्चन आहेत. अध्यापनाचा अर्थ आणि अध्यापनाची संकल्पना, अध्यापन प्रक्रियेचं स्वरूप, अध्यापनाची उद्दिष्टे, अध्यापनासाठी ज्या मूलभूत आवश्यक बाबी आहेत, अध्ययनकर्त्याची वैशिष्ट्ये आहेत, त्याच्यानंतर अध्यापनावर परिणाम करणारे घटक, शिक्षक केंद्रित अध्यापन पद्धती, विद्यार्थी केंद्रित अध्यापन पद्धती याच्यामधला डिफरन्स असेल, अध्यापन पद्धतीचा अर्थ, त्याचे प्रकार, त्याच्या अवस्था, त्याच्यामधल्या विविध पद्धती, अध्यापनाच्या सूत्रांवरती पण क्वेश्चन आहेत. अध्यापनाचे जे स्तर आहेत त्याच्यामध्ये स्मृती स्तर, आकलन स्तर, चिंतन स्तर, तुलनात्मक स्तर, तुलनात्मक अभ्यास. तर सेट पासून जिथं जिथं तुम्हाला मानसशास्त्र सब्जेक्ट आहे ना तिथं तिथं सगळीकडे तुम्हाला अध्यापनाच्या स्तरांवरती क्वेश्चन विचारला जातो. ठीक आहे, याच्यानंतर आहे अध्ययन अनुभव शंकू आणि तुम्हाला प्रॅक्टिससाठी इथं महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न सुद्धा दिलेले आहेत. Okay, clear. त्याच्यानंतर शैक्षणिक मूल्यमापन, मूल्यमापनाचे क्वेश्चन थोडे डिफिकल्ट जातात, लक्षात घ्या, व्यवस्थित प्रिपेअर करून ठेवा. त्याच्यामध्ये तुम्हाला शैक्षणिक मूल्यमापन, मूल्यमापन प्रक्रियेचा त्रिकोण, मूल्यमापन प्रक्रियेचे घटक, मूल्यमापन उद्दिष्टांचं वर्गीकरण, मूल्यमापनाचे प्रकार, मूल्यमापन साधनांचे निकष, मूल्यमापनाची साधने, मूल्यमापनाचा नवीन दृष्टिकोन, अध्यापन नियोजन, संविधान तक्ता आणि इथे तुम्हाला पुन्हा प्रॅक्टिससाठी वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर तुम्हाला इथं चौथा टॉपिक आहे व्यक्तिमत्व समायोजन, आवड आणि तात्विक विवेचन. अगेन हा टॉपिक पण इम्पॉर्टंट. व्यक्तिमत्वाच्या डेफिनेशन, प्रत्येक टॉपिक मध्ये ज्या ज्या डेफिनेशन आहेत तिथं महत्वाचे जे पर्सन आहे ज्यांनी डेफिनेशन दिलेले आहेत ते त्यांच्या डेफिनेशन प्रिपेअर करून ठेवा. तर व्यक्तिमत्वाच्या व्याख्या, व्यक्तिमत्वावर परिणाम करणारे घटक, व्यक्तिमत्व उपपत्ती, व्यक्तिमत्व मापन, समायोजन आणि विषम समायोजन, विषम समायोजन टाळण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या संरक्षण यंत्रणा, अभिरुची किंवा आवड, महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न. ओके, पाचवा क्वेश्चन आहे, सॉरी पाचवा टॉपिक आहे बालमानसशास्त्र व शैक्षणिक मानसशास्त्र, महत्वाच्या मुद्द्यांचं परीक्षाभिमुख विवेचन. ओके, तर बालमानसशास्त्रामध्ये तुम्हाला त्याचा अर्थ आणि व्याख्या कराव्या लागतील. बालमानसशास्त्राची उद्दिष्टे, मानसशास्त्राचा विकास, मानसशास्त्रातील प्रमुख संप्रदाय, शैक्षणिक मानसशास्त्र, मानसशास्त्राच्या अभ्यास पद्धतींचं वर्गीकरण, बाल विकास आणि विकासाच्या उपपत्ती, हे सगळं तुम्हाला बालमानसशास्त्राअंतर्गत कव्हर करावं लागेल. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर अध्ययनाची संकल्पना, अध्ययनाचं स्वरूप वैशिष्ट्य, अध्ययनाचे सिद्धांत, अध्ययनाच्या उपपत्ती, जसं आपण अध्यापनाचं पाहिलं सेम तसं अध्ययनावर परिणाम करणारे घटक, अध्ययन संक्रमण, संक्रमणाचे प्रकार, प्रेरणा, हे सगळे पॉइंट जे आहेत ना तुम्हाला अध्ययन या टॉपिक अंतर्गत करावे लागतील किंवा सब पॉइंट म्हणा. त्याच्यानंतर बुद्धिमत्ता आणि बुद्धिमत्तेचे सिद्धांत, इथं तुम्हाला बुद्धिमत्तेची डेफिनेशन अगोदर करावी लागेल आणि त्याच्यानंतर बुद्धिमत्तेच्या उपपत्ती आहेत, बुद्धिमत्तेचं वितरण आहे, बघा बुद्धी गुणांकाचं वितरण, सॉरी मी बुद्धिमत्तेचं बोलले, तर बुद्धिमत्तेच्या उपपत्ती, बुद्धिमापन, बुद्धिमापन चाचण्या, बुद्धी गुणांकाचं वितरण, संवेदना, अवबोध, प्रतिमा, कल्पना आणि संबोध. ओके, त्याच्यानंतर व्यक्तिभेद, व्यक्तिभेदाचा अर्थ, व्यक्तिभेदांचे प्रकार, व्यक्तिभेदाची कारणं आणि व्यक्तिभेदामध्ये शिक्षकाची भूमिका काय. जनरली क्वेश्चन जास्त शिक्षकाच्या भूमिकेवरती विचारले जातात. ठीक आहे, ओके. त्याच्यानंतर आहे स्मरण विस्मरण, इथं पण तुम्हाला सेम अर्थ आणि संकल्पना कराव्या लागतील. स्मरणाचे घटक आहेत ग्रहण, ग्रहणाच्या पद्धती, धारणा, विस्मरणाचे प्रकार, त्याच्यानंतर विस्मरण, त्याच्यानंतर अवधान, अवधानाचा अर्थ, अवधानाची वैशिष्ट्य, अवधानाचे प्रकार, अवधानावर परिणाम करणारे घटक, अवधानाशी संबंधित काही महत्वपूर्ण संकल्पना, अवधान प्रक्रियेचं शैक्षणिक महत्व. ठीक आहे, ओके, क्लिअर. याच्यानंतर अभिरुची, अभिरुचीचा अर्थ, अभिरुचीचं शैक्षणिक महत्व. ओके, त्याच्यानंतर अध्यापन अध्यापन प्रतिमानांमध्ये अध्यापन प्रतिमानांची संकल्पना, अध्यापन पद्धती, अध्यापन पद्धती आणि अध्यापन प्रतिमान याच्यामधला डिफरन्स, प्रतिमानाची वैशिष्ट्ये, प्रतिमानांचं वर्गीकरण आणि महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न जे आहेत ना ते इथं तुम्हाला कव्हर करावे लागतील. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर सर्वसमावेशक शिक्षण आणि विशेष बालकांच्या गरजा, तर इथे सर्वसमावेशक शिक्षणाच्या संकल्पनेवरती क्वेश्चन येतात, शिक्षणाच्या वैशिष्ट्यावरती क्वेश्चन येतात, वैयक्तिक शिक्षक शिक्षण कार्यक्रम, वैयक्तिक शिक्षण कार्यक्रमामध्ये समाविष्ट घटक, शिक्षणाचे फायदे, विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं शिक्षण, विशेष बालकांची व्याख्या. ठीक आहे, ओके, क्लिअर. त्याच्यानंतर विशेष गरजा असणाऱ्या बालकांचं वर्गीकरणामध्ये शारीरिक अक्षमता, बौद्धिक अक्षमता, अध्ययन अक्षमता, असामान्य बालके आणि स्वमग्नता हे सगळं तुम्हाला इथं कव्हर करावं लागेल. राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस याची प्रमुख वैशिष्ट्ये, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणासाठी स्थापित समिती असेल, राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाची दूरदृष्टी आणि राष्ट्रीय शैक्षणिक धोरण दोन हजार वीस मधील प्रमुख मुद्दे. Okay, clear. त्याच्यानंतर संकीर्ण आणि महत्वाचे वस्तुनिष्ठ प्रश्न दिलेले आहेत, लक्षात घ्या, आणि काही जे नवीन चेंजेस झालेले आहेत ते पण तुम्हाला इथे पुस्तकामध्ये दिलेले आहेत. ठीक आहे, ओके, क्लिअर.
तर अशा पद्धतीनं हे पुस्तक आहे. याच्यामध्ये बघा एक मॉडेल पीडीएफ पण दिलेला आहे, ते पण आपण बघूया. कंटेंट कशा पद्धतीचं तुम्हाला पुस्तकामध्ये मिळतंय. इथे तुम्हाला बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ दिलेला आहे, खूप चांगल्या प्रकारे दिलेला आहे. याच्यावरती क्वेश्चन राहतात. तर बघा, भारत सरकारने प्राथमिक शिक्षणाच्या सार्वत्रिकरणाच्या संदर्भात उचललेलं अत्यंत महत्वाचं पाऊल म्हणून बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ चा उल्लेख करावा लागेल. Very very important. कायद्याची आवश्यकता का होती बघा, तर आधुनिक काळामध्ये शिक्षणाला प्राप्त झालेलं महत्व लक्षात घेता शिक्षणाचा हक्क हा मूलभूत हक्क मानण्यात यावा अशी मागणी जी होती बऱ्याच वर्षापासून करण्यात येत होती. आणि या मागणीची दखल म्हणून काय झालं, भारताच्या संसदेनं दोन हजार दोन मध्ये शहाऐंशीवी घटना दुरुस्ती कायदा संमत केला. या घटना दुरुस्ती कायद्याने काय केलं, भारताच्या राज्यघटनेमध्ये कोणतं आर्टिकल टाकलं, एकवीस ए. इथं तुम्हाला क्वेश्चन बनतात, लक्षात घ्या. हे नवीन कलम समाविष्ट केलं, त्याच्यामध्ये जी तरतूद होती की मोफत सक्तीचे प्राथमिक शिक्षण मिळणं आता सहा ते चौदा वयोगट मुलांसाठी मूलभूत हक्क ठरला आहे, लक्षात ठेवा. तरी सुद्धा राज्यघटनेमध्ये दिलेल्या शिक्षणाच्या हक्काच्या अंमलबजावणीसाठी भारत सरकारने कायदा करणं गरजेचं होतं, लक्षात घ्या. जरी कॉन्स्टिट्यूशन मध्ये हे सगळं असलं तरी कायदा करणं गरजेचं होतं. त्याच्यानुसार काय झालं, संसदेने बालकांचा मोफत सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम दोन हजार नऊ संमत केला. तर ही जी टाइमलाईन आहे ना, ही टाइमलाईन सगळी तुम्हाला इथे दिलेली आहे आणि या टाइमलाईन वरतीच तुम्हाला क्वेश्चन विचारला जाऊ शकतो. ठीक आहे, एक एप्रिल दोन हजार दहा पासून अधिनियम कार्यान्वित झाला. इथे क्वेश्चन करा की हा अधिनियम कधीपासून कार्यान्वित झाला. त्याच्यानंतर भारत सरकारने नऊ एप्रिल दोन हजार दहा रोजी मोफत आणि शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार दहा राजपत्रामध्ये प्रसिद्ध केला. बघा, राजपत्रामध्ये कधी प्रसिद्ध केला हेही तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे आपल्या महाराष्ट्र शासनाशी रिलेटेड, तर महाराष्ट्र सरकारनं सुद्धा वरील अधिनियमाला अनुसरून काय केलं, अकरा ऑक्टोबर दोन हजार अकरा डेट लक्षात घ्या, महाराष्ट्र बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क नियम दोन हजार अकरा प्रसिद्ध केला. Okay, clear. याच्यामध्ये अधिनियमाची ठळक वैशिष्ट्य तुम्हाला दिलेली आहेत. काय वैशिष्ट्य आहे बघा, प्रत्येक मुलाला मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा हक्क. तुम्हाला वैशिष्ट्यांवरती पण क्वेश्चन बनू शकतो. तर हे झालं पहिलं वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य काय आहे बघा, दुसरं वैशिष्ट्य इथं दिलेलं आहे, शाळेत प्रवेश न घेतलेला किंवा शाळेत प्रवेश घेतलेल्या पण प्राथमिक शिक्षण पूर्ण न केलेल्या मुलांसाठी विशेष तरतूद. त्याच्यानंतर शाळा बदलण्याचा हक्क, संबंधित राज्य शासन आणि स्थानिक प्राधिकरण यांची शाळा सुरू करण्यासंबंधीची जबाबदारी, संबंधित राज्य शासन आणि स्थानिक प्राधिकरण यांची कर्तव्ये. याच्या अंतर्गत जी इन्फॉर्मेशन दिली आहे ती इन्फॉर्मेशन तुम्हाला व्यवस्थित कव्हर करायची आहे. मी इथे तुम्हाला हायलाइट फक्त वाचून दाखवते. आई वडील किंवा पालक यांचं कर्तव्य, राज्य शासनाची काय जबाबदारी आहे, शाळा शिक्षक यांची काय जबाबदारी आहे, त्याच्यानंतर देणगी देण्यास प्रतिबंध असेल, त्याच्यानंतर पुढचं वैशिष्ट्य तुम्हाला करावं लागेल इथं प्रवेश नाकारला न जाण्याची तरतूद, बालकाला त्याच वर्गात ठेवण्यावर प्रतिबंध, शासन करण्यास प्रतिबंध, मान्यतेशिवाय शाळा स्थापन करण्यास मनाई, हे सगळं तुम्हाला इथं दिलेलं आहे. तर थोडक्यात सांगण्याचा उद्देश काय माझा, की अशा पद्धतीनं खूप चांगलं असं कंटेंट इथं कव्हर करून तुम्हाला मिळतंय. तर केंद्र प्रमुख भरती परीक्षा पेपर एक पेपर दोनचं जे तुमचं सिलेबस आहे तो सिलेबस बघा, पेपर दोनचा सिलेबस खूप स्पेसिफिक आहे, वेटेज तुम्हाला ठरवून दिलेला आहे, क्वेश्चनची संख्या, मार्क सगळं काही दिलेलं आहे. ओके, तर या सगळ्या तयारीसाठी तुम्हाला Ksagar पब्लिकेशनची पुस्तकं डेफिनेटली एक मार्गदर्शक ठरतील. पुस्तकासंदर्भात काहीही अडचण असू द्या तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आणि जे आपले सेशन होत आहेत तर हे सेशन तुम्हाला वेळेवर बघता यावेत यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल नोटिफिकेशन ऑन करा आणि जर लेक्चर आवडत असतील तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर भेटूया नेक्स्ट सेशनमध्ये. Good day, take care.